खरं तर निवडणुका म्हणजे लोकशाहीचा उत्सव असतो, पण आपलंच अज्ञान हे लोकशाहीला लागलेला एक कॅन्सर असतो. तर हा लोकशाहीला लागलेला कॅन्सर क्युरालाईफ कॅन्सर सेंटरसोबत दूर करण्याचा प्रसारमाध्यमचा हा प्रामाणिक प्रयत्न. चला तर मग जाणून घेऊया की आपल्याला नागरिकशास्त्र या विषयाबद्दल काय माहिती आहे. नमस्कार, मी ज्योती. आम्ही भारतीय लोक पेपर नागरिकशास्त्राचा आपल्या या विशेष सत्रामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. कोल्हापूरमध्ये निवडणुकीचं वारं सुरू झालेलं आहे आणि आपल्याला इथं काही कार्यकर्ते प्रचार करताना पण दिसत आहेत. जाणून घेऊया नागरिकशास्त्राबद्दल यांना काय काय माहिती आहे. नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार, मी डॉक्टर सिद्धार्थ घोडेराव. मी या प्रभागात गेले वीस वर्ष रहिवास आहे. या प्रभागामध्ये प्रभाग क्रमांक अठरामध्ये आमच्या आई मीरा सोमनाथ घोडेराव ह्या निवडणुकीसाठी अनुसूचित जाती मतदारसंघातून उभ्या राहिलेल्या आहेत.
तर आपलं prasarmadhyam या चॅनलतर्फे आपण आम्ही भारतीय लोक पेपर नागरिकशास्त्राचा हा कार्यक्रम घेतो आणि यामध्ये पाच प्रश्न विचारले जातात तुम्हाला आणि त्यामधल्या तीन प्रश्नांची जर उत्तरं तुम्ही बरोबर दिलात तर तुम्हाला प्रसारमाध्यमकडून एक गिफ्ट दिलं जाईल. ठीक आहे, तयार आहे तुम्ही?
ठीक, Yes yes.
Okay. तर माझा पहिला प्रश्न आहे तुम्हाला, मतदानाचा अधिकार कोणत्या वयात मिळतो?
वय वर्ष अठरा पूर्ण ज्या व्यक्तीचा असेल त्या व्यक्तीला मतदानाचा अधिकार मिळत असतो.
मतदा निवडणूक लढवण्याचा अधिकार कधी मिळतो?
भारतीय राज्यघटनेनुसार ज्या व्यक्तीचे वय एकवीस पूर्ण आहे अशा व्यक्तीला निवडणूक लढवण्याचा अधिकार असतो.
ओके. मला सांगा, आता निवडणुका बरेच वर्ष झालेल्या नाही आहेत, तरी हे जे कामकाज आहे नगरसेवकाचं हे दुसऱ्याकडे जातं, त्याला काय म्हणतात?
ज्या वेळेला निवडणुका एखाद्या विभागाच्या झालेल्या नसतात, महानगरपालिकेच्या झालेल्या नसतात, अशा वेळेला तेथील मतदारसंघाचं व तेथील शहराचं कामकाज हे प्रशासक ज्या असतात, ज्या I S अधिकारी असतात कोल्हापूर महानगरपालिकेच्या, त्या प्रमुख असतात, तर अशा प्रशासकांकडे हे काम सोपवलं जातं.
बरोबर आहे हे पण उत्तर. त्याला आपण एक नाव दिलेलं आहे, त्याला काय म्हणतात सांगाल का तुम्ही?
त्यांना आपण प्रशासकच असं मला वाटतं, माझ्या प्रशासकीय राजवट असं त्याला भारतीय संविधानानुसार.
प्रशासकीय राजवट म्हणतो आपण याला. बरोबर आहे, बरोबर आहे. प्रशासक ज्या आत्ता आपल्या आहेत त्यांचं नाव सांगा.
सध्या कोल्हापूरच्या ज्या प्रशासक आहेत त्या के मंजू लक्ष्मीनाथ मॅडम ह्या कारभार पाहतात.
बरोबर. कोल्हापूरचे जिल्हाधिकारी त्यांचं नाव सांगा.
कोल्हापूरचे जिल्हाधिकारी श्री अमोल येडगे सर आहेत.
ओके. खरं तर तुम्ही पाचही प्रश्नांची उत्तरं बरोबर दिला आहात, पण आता तुम्ही प्रचार करताय इलेक्शनला, आपल्याच घरातले एक उमेदवार आहेत, तर मी तुम्हाला अजून प्रश्न विचारणार आहे. <laughs> मला सांगा, महापौरची निवड कोण करतं?
महानगरपालिकेमध्ये निवडून आलेले जे प्रतिनिधी आहेत त्या प्रतिनिधींच्या बहुमताने महानगरपालिकेच्या महापौरांची निवड केली जाते.
मग आयुक्तांची निवड कोण करतं?
आयुक्तांची निवड ही I A S दर्जाचे अधिकारी असल्यामुळे U P S C through याची परीक्षा घेतली जाते आणि या परीक्षेच्या थ्रू या आयुक्तांची निवड केली जाते.
प्रभाग रचना कोण करतं?
प्रभाग रचना ह्या नगर विकास नगर विकास विभागाकडे हा कामकाज सोपवलेला असतो. कोल्हापूर महानगरपालिका अथवा महानगरपालिकेमध्ये नगररचना नावाचा एक विभाग असतो, त्याला टाउन प्लॅनिंग डेव्हलपमेंट असं आपण म्हणतो. तर हा विभाग ह्या नगररचनेचं काम करत असतो आणि ते महानगरपालिकेच्या थ्रू हे प्रसिद्ध केले जातं.
खूप खूप छान. सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्ही बरोबर दिलेले आहात आणि प्रसारमाध्यमकडून आपल्याला एक गिफ्ट मिळतं. गिफ्ट आहे लाटकर बंधू यांचं श्री लक्ष्मी कॅलेंडर. नमस्कार, आपलं नाव?
मी पल्लवी चिखलीकर.
बर, तर मला सांगा, मतदानाचा अधिकार कोणत्या वयात मिळतो?
अठरा.
निवडणूक लढवण्याचा अधिकार कोणत्या वयात मिळतो?
एकवीस.
आता निवडणुका सुरू आहेत, तर नगरसेवक कोण निवडून देतो? नगरसेवक निवडून देतो, जो नगरसेवक निवडून येतो त्याला कुणी निवडलेलं असतं?
महिला. महिला निवडलेला असतं, चांगले कार्य करणारे.
एक मिनिट, नगरसेवक जे निवडून येतात त्यांना निवडून कोण देतं?
लोकसमाज.
बरोबर आहे, पण
नाही हो.
नेमकं कोण?
समाज.
बर, एक प्रश्न तुम्हाला विचारणार. कोल्हापूरमध्ये स्थानिक निवडणुका कोण घेतं?
इकडं.
का माहीत.
काही हरकत नाही, उत्तरं चुकली तरी. लोकशाहीला लागलेला हा अज्ञानाचा कॅन्सर क्युरा लाईफ कॅन्सर सेंटरसोबत दूर करण्याचा प्रयत्न आहे. तर आपण सर्वे करत असताना अजून एक टीम आपल्याला प्रचार करताना आपल्या समोर आलेली आहे. त्यांना विचारूया की नागरिक शास्त्रांची माहिती त्यांना किती आहे. ठीक आहे. नमस्कार सर, आपलं नाव?
तेजस रमेश आष्टेकर.
तर तुम्ही आता प्रचार करत आहात, निवडणुकीशी आणि मतदानाशी तुमचा संबंध आहे, तर मी तुम्हाला थोडेसे अवघड प्रश्न विचारणार. <laughs> ठीक आहे. बरेच वर्ष निवडणुका झालेल्या नाही आहेत, त्यामुळं हा जो नगरसेवकांची कार्यप्रणाली असते किंवा ते जे काम करतात ते दुसऱ्याकडे जातं, ते कुणाकडे असतं? हे कामकाज कोण सांभाळतं अशा वेळेस?
अशा वेळी हे कामकाज आपले आमदार लोक सांभाळतात. आमचे आमचे अमोल महाडिक साहेब आहेत किंवा नगरसेवक नसतानाच नसतानाच.
नगरसेवक नसताना म्हणतो प्रशासककडे जातं. प्रशासक.
बरोबर आहे. बरं, त्या राजवटीला आपण काय म्हणतो?
रा राष्ट्रपती राज नाही,
प्रशासकाकडे जातं तर राष्ट्रपती राजवट कशी आहे?
प्रशासकाकडे जाते.
नाही माहीत.
लोक लोक
प्रशासक राजवट.
प्रशासकीय
प्रशासक राजवट. हां,
लोक प्रशासक
प्रशासकीय
बरोबर. प्रशासक कोण आहेत आपले?
महापालिका आयुक्त
त्यांचं नाव
मंजुली काय त्यांना लक्ष्मी
अं, मन हे लक्ष्मी लक- अ, स- अ, लक्ष्मी के के मंजुलिशा के
के म्हणजे
काय मंजुली
मंजुलिशा
ओके,
नाव जरा टफ आहे
ते
बरं.
त्यांचं, यायला
साऊथच्या
होय, होय.
थोडंसं.
आहेत ना त्या.
आयुक्ताची निवड कोण करतं? कोण सांगेल?
आयुक्ताची निवड म्हणजे राज्य सरकार, राज्य सरकार.
हा. बरोबर आहे. आता हे झोपडपट्टी वगैरे आपल्या काही भागांमध्ये येतात, त्याच्या पुनर्वसनाचं काम कोण करतं? कोण सांगेल?
झोपडपट्टी हे राज्य सरकारकडेच असतं काम पुनर्वसाचं.
नगरपालिका,
राज्य शासन.
राज्य सरकार, राज्य सरकार,
राज्य सरकार, हा
अ, नाही, राज्य शासन बाहेरच आहे, तर आपण कोल्हापूर जिल्ह्यापुरतं बोल जिल्हा हं.
राज्य शासनाचा जिल्ह्याचं झोपडपट्टी पुनर्वसन जिल्हा म्हणता का तुम्ही?
नगरपालिकाच करणार ना.
हं.
महानगरपालिका.
जिल्ह्याचं म्हणता ते, महापालिकेचं नाही. मग पालकमंत्र्यांच्याकडे येतं ते.
ठीक आहे, कोल्हापूर पुरतं बोला तुम्ही.
पालक कोल्हापूरसाठी मग अ, हे आपले आयुक्त, महापालिका आयुक्त,
कोल्हापूर बोलतो.
बरोबर आहे, पण नगरसेवकांनी जेव्हा त्याची ॲप्लिक हां ॲप्लिकेशन केलं जातं तेव्हा महानगरपालिका
हां,
महापालिका
फक्त त्याच्यामध्ये सहभागी असते.
सहभाग घेते. हां,
कलेक्टर, प्रशासकीय अधिकारी.
ठीक आहे, बरोबर आहे. अ, आरक्षण प्रणाली का असते? कोण सांगेल? आरक्षण जे ठेवलं जातं ह्या निवडणूक प्रक्रियेमध्ये, ती आरक्षण प्रणाली का असते?
आपल्या प्रभागात सर्व जातीचे लोक कोल्हापुरात राहतात, पण जसं ओ ओ बी सी आहेत, एस टीचे आहेत, तर प्रत्येकांना आपापल्या ह्याच्याप्रमाणे मत मतं मिळावीत. म्हणजे आमचा पण आमचा पण प्रभागातले पण एस टी
नाही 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 चूक आहे.
आरक्षण प्रणाली म्हणतात ते. आरक्षण का आहे?
हे आरक्षण का असतं? ही प्रणाली कशासाठी असते?
मग तेच प्रत्येक कास्टमधलं कास्टसाठीच असते ना, एक प्रत्येक कास्टमधलं एक समानते राहावी म्हणून
समानता राहावी म्हणून असते.
समानता,
ना.
आपल्या समाजात
सर्व समाज
सर सर्व
सगळ्यांची समानता राहावी म्हणून असते.
समाजात समानता राहावी, सगळी
आपल्या समाजात
अ,
सर्व समानता येते काय ते
वेगवेगळ्या जातीचे लोक राहतात, मग त्यांच्या एक समानता राहावी म्हणून आपण ते कास्ट सर्व धर्म समभाव या हिशोबानेच करतो
सर्व धर्म समभाव, असं
सर्व सर्व सम.
आपण.
बरं, म्हणजे समानता असावी हे तुम्हाला म्हणायचं होतं, पण सांगण्याची पद्धत
सर्वांना न्याय मिळावा मिळावा या समाजात,
हा, सांगायची पद्धत वेगळी.
चुकी आहे. ओके.
समाजात समाजात सर्व घटकांना न्याय मिळावा.
निवडणुकाची चिन्ह देण्याचं काम कुणाकडे असतं?
निवडणूक आयोग.
निवडणूक आयोग.
ठीक आहे,
आणखी आहे.
बरं, आणखीन काय नाही.
<laughs> बरोबर आहे.
नाही, आपल्याला पण नॉलेज मिळते ना.
कमळाला विजयी करा, कमळ दाबून.
<laughs> ठीक आहे, यांनी पाचपैकी तीन तीनपेक्षा जास्त प्रश्नांची उत्तरं बरोबर दिलेत, त्यामुळं प्रसारमाध्यमकडून यांना दिलं जात आहे लाटकर बंधू यांचं श्रीलक्ष्मी कॅलेंडर.